लोणंद दरवर्षीप्रमाणे 6 जानेवारी पत्रकार दिन साजरा करत असतो. तर ह्याही वर्षी खूप मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यासाठी सर्व पत्रकार बंधू उपस्थित राहिले, त्यांचे सहर्ष.
6 जानेवारी मराठी पत्रकारितेचे जनक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती. या निमित्ताने हा दिवस मराठी पत्रकार दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आज लोणंद मराठा समाज मंडळ यांच्या वतीनं लोणंद नगरीतील सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा. आणि आज मराठा समाज मंडळाच्या वतीनं लोणंदमधील सर्व पत्रकारांचा सन्मान आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. प्रामुख्याने ज्येष्ठ पत्रकार कैलासवासी शंकरराव जाधव आप्पा यांची प्रामुख्याने या ठिकाणी आठवण होते. आप्पांचं जे कार्य होतं ते कार्य आज या तरुण पत्रकारांनी त्यांचा आदर्श घेऊन लोणंद नगरी नव्हे तर खंडाळा तालुक्या आणि सातारा जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचा ठसा उमटवला. त्यांचेच चिरंजीव शशिकांत जाधव बापू हे आता त्यांच्याच पावलावर पाय ठेवून उत्कृष्ट असं पत्रकारिता करतात. त्याचबरोबर आमचे रमेश आप्पा धायगुडे, त्याचबरोबर रोखठोकचे संपादक दिलीप वाघमारे सर हेही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात न्यूज चॅनल चालवतात. त्याचबरोबर राहित सय्यद असेल, गणेश भंडलकर असेल, सुशील असेल किंवा मंगेश माने असेल, आणि शहा असतील किंवा सर्वच लोणंदमधले पत्रकार यांचा या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीनं यथोचित असा सत्कार करण्यात आला. आणि या पत्रकार दिनाच्या मी पुन्हा एकदा यांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि या पुढील वाटचालीसाठी त्यांना मराठा समाजाच्या वतीनं हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांनी असंच उत्तुंग यश लोणंद नगरीच्यासाठी करावं, पत्रकारिता या क्षेत्रामध्ये खूप असं मोठं कार्य करावं, ह्याच या पत्रकार दिनानिमित्त आम्ही त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.